नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
यशस्वी उद्योजक बनण्यासाठी ध्येय, जिद्द, चिकाटी आवश्यक आहे. कष्ट करा, ध्येय ठेवा, यशस्वी उद्योजक व्हा. उद्योग कितीही छोटा किंवा मोठा असला तरी त्याचा लाज न बाळगता पुढे जाता आला पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनील बाबानगरे हे आहे. व्यवसायात क्वालिटी आणि कमिटमेंट असणे गरजेचे आहे. वळसंगवाड्याचे सुनील बाबानगरे यांनी वळसंगचे नाव देशपातळीवर पोहोचवण्याचे काम केले आहे. शेकडो बेरोजगार युवकांना हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला, असं आशीर्वचन वळसंगवाडा येथील फंटूश वॉटर पार्कच्या शुभारंभ प्रसंगी अफजलपूर मठाचे श्री षटस्थल ब्रह्म विश्वाराध्य महेंद्र शिवाचार्य महास्वामीजींनी केलं.
ಮೂಲೆ ಮೂಲೆ ಕೂಡ ಕೇಳಿದ್ರು ಕೂಡ ಒಳಸಂಗವಾಡ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಒಳಸಂಗವಾಡ ಯಾವ ಊರಾಗದ? ಒಳಸಂಗ ಊರಾಗದ. ಒಳಸಂಗವಾಡ, ಒಳಸಂಗವಾಡದಿಂದ ನಮ್ಮ ಒಳಸಂಗ ಊರು ಫೇಮಸ್ ಆಗ್ಯದ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಹುಟ್ಟ್ರು ಇಂಥ ಮಕ್ಳು ಹುಟ್ಟಬೇಕು, ಇಂಥ ಮಕ್ಳು ಹುಟ್ಟಬೇಕು. ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಸಮಾಜ ಸಲುವಾಗಿ, ದೇಶದ ಸಲುವಾಗಿ, ನಮ್ಮೂರಿನ ಸಲುವಾಗಿ ಇಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುವಂತ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ದೇಶ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆ ಎಂಬ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದೊಳಗೆ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ತಿಳಿಸಿ ನೆನಪಿಟ್ಕೊಳ್ರಿ. ಒಂದು ಕೊನೆಯದಾಗಿ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಒಂದು ಗಿಡದೊಳಗ 100 ಕಾಗೆಗಳು ಕುಂತವಂತ ತಿಳ್ಕೊಳ್ರಿ. ಆ 100 ಕಾಗೆಗಳನ್ನ ಹೊಡೆದು ಎಬ್ಬಿಸ್ಬೇಕಾದ್ರೆ 100 ಕಲ್ಲು ಹೊಡಿಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಒಂದು ಕಲ್ಲು ಹೊಡೀರಿ, 100 ಕಾಗೆಗಳು ಹಾರಿ ಹೋಗ್ತವ. ಹಂಗ ಜೀವನದೊಳಗ ಅದು ಮಾಡ್ತೀನಿ ಇದು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಯಾವುದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ. ಏನ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಮನಸ್ಸಿನಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಭಾವನೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ, ಒಳ್ಳೆಯ ಭಕ್ತಿಯಿಂದ, ಹಿಂದ ತಂದೆ ತಾಯಿ ಆಶೀರ್ವಾದ ಇಟ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ರಿ. ನೀವು ಜೀವನದೊಳಗೆ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯದ. ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವರು ಅವರ ತಂದೆ ತಾಯಿಯಿಂದ ಹಾಕಿಕೊಟ್ಟಿರುವಂತ ದಾರಿಯೊಳಗ, ಅವ್ರ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಿರುವ ದಾರಿಯೊಳಗ ಅವ್ರು ಹೋಗ್ಯಾರ ಅಂತಂದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಷ್ಟೊಂದು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯವರಿದ್ದಾರೆ. ಮರಾಠ ಏನೋ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಸಾದಾ ಹಿಂದೆ ಹೇಳ್ತಾರೆ, ಸಾದಾ ಸಬ್ಸಿಡಿ ಜಾದಾ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ.
दरम्यान सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग टोलनाका परिसरात वळसंगबाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोमवारी सायंकाळी पार पडला. यावेळी अफजलपूर मठाचे मठाधिपती श्री विश्वराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते फीत कापून कोनशिला अनावरण करून दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, युवा नेते रमेश पाटील, शॉवर अँड टॉवरचे संचालक विश्वराज चाकोते, युवा उद्योजक यश डोंगरे, वळसंगचे सरपंच जगदीश अंटद, माजी सरपंच श्रीशैल दुदगी, वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, आर्किटेक्चर संतोष भंडारे, मल्लीनाथ बाबानगरे, वेदमूर्ती पंडित हिरेमठ बिराजदार आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महास्वामीजींची पादपूजा सुनील बाबानगरे आणि सौ अनुपमा बाबानगरे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन बाबानगरे परिवाराच्या वतीनं करण्यात आला.
यावेळी बोलताना माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले, ज्या क्षेत्राची आवड आहे, ज्या क्षेत्रामध्ये माहिती आहे, त्या क्षेत्रात तुम्ही गेला तर हमखास यशस्वी व्हाल. सुनील बाबानगरे यांनी वळसंग वाड्याचे नाव आज देशभर पोहोचवलं आहे. उच्च शिक्षित असून देखील हॉटेल व्यवसायामध्ये आज ते यशस्वी झाले. आता फंटूश वॉटर पार्कच्या माध्यमातून लोकांना मनोरंजनाचा थरार अनुभवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यांच्या पुढील कार्यास आमच्या शुभेच्छा असल्याचेही ते म्हणाले.
की बा हे मालक आहे, आम्ही नोकर आहे असं नाही. आपण सगळ्यांनी मिळून एक केलेलं आहे. एक सहकार्याच्या भावनेने ते त्यांच्या सगळ्या लोकांबरोबर वागतात, राहतात. त्यामुळे निश्चितपणे ते चांगलं सहकार्य देत आहेत. म्हणतात ना, आप भला तो जग भला. आपण स्वतः चांगलं असलं की जग चांगलंच असतं आपल्यासाठी. ह्या न्यायाने ते वागत आलेले आहेत. निश्चितपणे त्यांना मी ह्या प्रसंगी मनपूर्वक शुभेच्छा देतो. महाराजांचा आशीर्वाद तर आहेच आहे. हे शुभेच्छा देऊन आता जे वळसंगवाडाचं प्रस्थ वाढलेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त आज महाराष्ट्रात तुमचं नाव होतंय, उद्या देशभरात तुमचं नाव हो, असंच तुमचं उत्तरोत्तर प्रगती होत जाओ.
या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधांनी हे वॉटर पार्क असल्याचे यावेळी सुनील बाबानगरे म्हणाले. यावेळी बाबानगरे परिवार यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर ग्राहकांनी उपस्थिती लावून शुभेच्छांचा वर्षाव केला. मोठ्या थाटात फंटूश वॉटर पार्कचे उद्घाटन पार पडला. या सोहळ्यास वळसंग पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेवणसिद्ध पॅटी यांनी केले, तर सूत्रसंचालन बमलिंग चिट्टे यांनी केले.